कोव्हीड काळात Kolhapur जिल्हा परिषदेत औषध आणि अन्य साहित्य खरेदीत कोट्यावधी रुपयांचा घोटाळा झाला होता. तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांसह त्यावेळच्या पालकमंत्र्यांकडे शंकेची सुई आहे. 35 कोटीपेक्षा अधिक रकमेचा घोटाळा होऊन देखील या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल झाला नव्हता. अखेर Kolhapur आतील विश्वजित जाधव यांनी या प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. न्यायालयानं त्याची दखल घेऊन पुढील सुनावणीवेळी पोलीस अधीक्षकांनी उपस्थित राहण्याचे आदेश दिले आहेत. कोव्हीड काळात Kolhapur जिल्हा परिषदेमार्फत औषध, मास्क, हँडग्लोव्ज, सॅनिटायझर यासह विविध प्रकारच्या साहित्याची मोठ्या प्रमाणात खरेदी झाली होती. त्यावेळी जनतेमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण होतं. या परिस्थितीचा गैरफायदा घेऊन कोव्हीड काळातील साहित्य खरेदीत सुमारे 35 कोटी रुपयांपेक्षा अधिक रकमेचा घोटाळा झाल्याची जोरदार चर्चा अजूनही सुरू आहे. जिल्हा परिषदेचे तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी अमन मित्तल, औषध निर्माण अधिकारी तसंच कंत्राटी कर्मचाऱ्यांकडे अजूनही संशयानं पाहिलं जात आहे. या प्रकरणातील भ्रष्टाचाराचे काही कागदोपत्री पुरावे सुद्धा समोर आलेत. दरम्यान Kolhapur आतील सामाजिक कार्यकर्ते विश्वजित जाधव यांनी माहितीच्या अधिकारात याबाबतची संपूर्ण माहिती मागवली. त्यानंतर त्यांनी पोलिसात गुन्हा दाखल होण्यासाठी पाठपुरावा केला, पण पोलिसांनी दखल घेतली नाही. त्यामुळे 2022मध्ये विश्वजित जाधव, गौरव पाटील, जितेंद्र यादव यांनी मुंबई उच्च न्यायालयात फौजदारी याचिका दाखल केली. 3 सप्टेंबर 2024 रोजी या याचिकेची सुनावणी झाली. त्यानंतर घोटाळ्यासंदर्भात Kolhapur च्या पोलीस अधीक्षकांनी 1 ऑक्टोबर 2024ला मुंबई उच्च न्यायालयात हजर राहून अहवाल सादर करण्याचे आदेश न्यायालयानं दिले आहेत. तक्रारदारांच्या वतीनं ॲडव्होकेट जयंत बारदेसकर काम पाहतायत. यावेळी अमित साळोखे, रोहित ओतारी, प्रसाद मोहिते, महेश धनवडे उपस्थित होते. कोव्हीड काळातील भ्रष्टाचाराचा पर्दाफाश करण्याचा या तरुणांचा निर्धार आहे.